कोर्सेगाव येथील मलकप्पा पाटील प्रशालेची विद्यार्थिनी मेदावनी वाघमारे नव्वद पॉईंट वीस टक्के गुण घेऊन प्रशालेत प्रथम. अक्कलकोट तालुक्यातील कोर्सेगाव येथील मलकप्पा पाटील प्रशालेची विद्यार्थिनी मेदावनी दयानंद वाघमारे हिने नव्वद पॉईंट वीस टक्के गुण घेऊन प्रशालेत प्रथम येण्याचा मान पटकावला. तिच्या या यशाबद्दल प्रशालेच्या वतीने तिचा यथोचित सत्कार व सन्मान करण्यात आला. तिचे मुख्याध्यापक काशीनाथ पाटील, शिक्षक अनिल कोटगी, विजयसिंह पाटील, विशाल पाटील, निंबाळकर सर यांच्यासह शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अभिनंदन केले आहे. तिने मिळवलेल्या या यशाबद्दल तिच्यावर सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.